नमस्कार मित्रांनो, तुळजापूर ते धाराशिव उस्मानाबाद या बावीस किलोमीटर अंतराच्या पूर्वेकडील उजव्या बाजूचं सलग तीन डिमार्केशन स्टोनची नोंद स्थानिकांनी पाठवलेली आहे. असं वाटतं की आत्ता काम पूर्ण झालं, आता गरज पडणार नाही. मग वाटतं काम पूर्ण झालं, आता व्हिडिओची गरज पडणार नाही. पण सदोदित काही ना काही लोकांच्या शंका कुशंका असतात की ज्याच्यामुळे परत आपल्याला अपडेट घेऊन यावी लागतेच. आता ह्या निळसर रंगाच्या गोलमध्ये जो चौकोनी डॉट आहे तो प्रस्तावित मार्गिका जी आपण लाल लाईनीचे व्हिडिओ बनवले होते त्याचं एक फ फरलांग दर फरलांगचं स्पॉटिंग आहे. आणि त्याच्यानंतर गडद निळ्यामध्ये जे कुलपाचं चिन्ह दिसतंय ते आत्ता समजा इथं चिखली असेल, मेडशिंगा असेल, या परिसरातल्या ई मार्किंग असतील, ई सात आठ नऊ दहा जे काय असेल ते, ठीक आहे. तर आता स्थानिक शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण काय करायचं आहे, तर सातबाऱ्याच्या नोंदी अद्ययावत करणं म्हणजे कुठल्या, तर सगळ्यात पहिल्यांदा शेतजमिनीमध्ये बांधकाम जर असेल, घर, गोठा, दुकान, मंदिर, पाण्याचे हौद किंवा टाकी, ह्या सगळ्याच्या नोंदी अद्ययावत आहेत का हे पाहायचं आहे. दुसरी गोष्ट विहीर, पाईपलाईन, दगडी पोळ. तिसरी गोष्ट विंधन विहीर म्हणजे बोरवेल. चौथी गोष्ट वन झाडं. पाचवी गोष्ट फळझाडं. हे झालं शेतजमिनीबद्दल. आता दुसरं मार्गिकेलगतच्या जमिनी. मार्गिकेलगत म्हणजे तुमचा जो काही जिल्हा मार्ग आहे, राज्यमार्ग आहे किंवा राष्ट्रीय महामार्ग आहे याच्या जवळच्या जमिनी आणि राष्ट्रीय महामार्गाच्या जवळच्या पन्नास मीटर क्षेत्रातल्या जमिनी. म्हणजे राष्ट्रीय महामार्गाचा लगतचा गट जर पन्नास मीटरपेक्षा कमी असेल आणि तुमचा गट जर पन्नास मीटरमध्ये असेल तर तुम्हाला राष्ट्रीय महामार्गाच्या गटाच्या मूल्यांकनाच्या निम्म मूल्यांकन मिळतं. तसेच गावठाण हद्द आहे का आणि गावठाण हद्दीपासून दोनशे मीटर क्षेत्र आहे का. गावठाण हद्द असेल तर तिथं जे काही रहिवासीचे रेट आहेत ते आणि गावठाण हद्दीपासून दोनशे मीटर म्हणजे गावठाण हद्दीच्या भावाच्या जे काही टक्केवारीत आहे ते. आता महत्त्वाचं काय आहे की हे सगळं का करायचं आहे, तर विषय असा नाही, व्हॅल्युएशन ते करणार, पण तुमच्याकडून जर अवचुकून काय करायचं आहे, आपलंच रान आहे, कुठं कोणाला दाखवायला जायचं आहे म्हणून जर का तुमच्या ही नोंदी अद्ययावत नसतील तर जर का उद्या काही अडीअडचण आली तर तुम्ही जाब कोणाला विचारणार? तर ह्या पळापळीमध्ये पिढ्यानपिढ्या आयुष्य खितपत पडल त्या अनुषंगाने. तर हे दोन तळे दिसत आहेत, देवळाली आणि हे government Ayurvedic college, Ujani road म्हणतोय हा. इथं एक मार्किंग आहे, त्याच्यानंतर ह्या इथं एक मार्किंग आहे, इथं एक मार्किंग आहे, मेडशिंग्याच्या ह्या बाजूला एक मार्किंग आहे, पुढं चिखलीच्या तळ्याच्या ह्या परिसरात दोन मार्किंग आहेत आणि नरसिंहवाडी रस्त्याला हे मार्किंग आहे. तर या परिसरातील शेतकऱ्यांना विनंती आहे, आता समोर जे दिसत आहेत एका लाईनीत आपापलं ड्रोनचं अंदाज पाहून घ्यायचा आणि हा जो तिरकस पट्टा दिसतोय तर इथं मागे सांगितल्याप्रमाणे सर्व नोंदी आपल्या अद्ययावत आहेत का हे तपासून पाहायचं आहे. आता तुम्ही म्हणताल की निळा डॉट हा डॉट थोडासा डिफरन्स दिसतोय, तर तो स्थानिक लेवलला किती आहे काय आहे तो तुमचा तुम्ही पडताळून पाहायचा आहे. आलं लक्षात? आता उभ्या पट्ट्यात मेन महत्त्वाचं काय हा व्हिडिओ आहे नोंदी अद्ययावत ठेवण्यासाठी. आता हा समोरचा पट्टा लक्षात येत असेल, बरमगावच्या आणि सारोळ्याच्या मधला. आता हा मेडशिंगा चिखली देवळाली परिसर, आता ह्या दोन पॉईंटमधलं तिरकस पट्टा लक्षात घ्या. सांगायचा भाग हे आहे की नळी फुंकिली सोनारे गारवारे इकडून तिकडून व्हायला नको, आलं लक्षात? नुसतं उगं नाही तर व्हिडिओ बघायचे, बघितले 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 बघितले, आमचं जातं आहे का आणि तुमचं राहतं आहे का, असं नाही. जे काय आता हे शेतकरीत बघा, हे आता पूर्व पश्चिम पट्ट्यात, तर त्या सलग पट्ट्यांमधली तुमची अपडेट आहे का हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. अपडेट म्हणजे काय आहे तर की बाबा मागं उल्लेख केल्याप्रमाणे सातबारा नोंदी, देवळाली परिसर, देवळाली उत्तर परिसर, मेडशिंगा दक्षिण परिसर, आता चिखली ग्रामपंचायत इथं दाखवतंय, बरमगाव बुद्रुक इथं दाखवतंय, ॲक्च्युअल कुठं आहे तुमचं तुम्ही पडताळून घ्या.
चिखली आता इथं इंग्लिशमध्ये दाखवतं आहे, गाव कुठं आहे बघून घ्या. आणि नरसिंहवाडी, ठीक आहे. आता हे गाव कुठलं आहे काय तुम्ही बघून घ्या. आता इथं चिखली दाखवतं आहे, ठीक आहे. समजा ही जर उस्मानाबाद तहसील लिहिलेलं जे आहे गुगल मॅपच्या अर्थ व्ह्यूमध्ये, तर या नरसिंहवाडीच्या दक्षिणेची ही जी मार्किंग आहे तिथून ह्या परिसरात अशी तिरकस सगळ्या नोंदी अद्ययावत ठेवणे. सिद्धेश्वर वडगावची उत्तर बाजू पासून आत आल्यानंतर हा देवळाली पश्चिम आणि देवळाली उत्तरचा जो काही परिसर आहे ड्रोन सर्वे आणि मार्किंग झालेला, तसेच मेडशिंगा दक्षिणचा, नैऋत्यचा आणि आग्नेयाचा जो काही परिसर आहे, त्यानंतर बरमगावच्या उत्तरेचा, त्यानंतर चिखली नैऋत्य पश्चिम आणि उत्तरचा जो काही परिसर आहे. राऊंड राऊंड तेवढंच का दाखवतोय, तर जिथली अपडेट येईल जिथली अपडेट तिथला व्हिडिओ असं समजायला काय हरकत नाही तुम्ही, ठीक आहे. हे निळे कुलूप कटाप जे आहेत हे तिथले आत्ता ड्रोन सर्वेमध्ये आठशे नऊशे हजार मीटरवरती केलेले मार्किंग आहेत, डिमार्केशन स्टोन आहेत. काही ठिकाणी जमिनीमध्ये आहेत, काही ठिकाणी रस्त्यावरती आहेत. तर कुठं आहेत काय आहेत हे प्रत्येकाने स्थानिक लेवलला बघणे, गावाकडं जरा लक्ष देणे, नाही तर उगं पुण्या मुंबईला राहून म्हणताल की बाबा आम्हाला कसं काय काय माहीत नाही, तर तो काय माझा विषय नाही, तुम्हाला कसं माहिती का नाही माहिती. लक्षात आलं का? आज आत्ता ह्या स्क्रीनमध्ये हा जो परिसर दिसतोय, ठीक आहे, ह्या अनुषंगाने ह्या गडद निळ्या कुलपाच्या ज्या खुणा आहेत या परिसरातील शेतकऱ्यांना विनंती की आता काही डिटेलमध्ये जात नाही मी, ठीक आहे. एक सलग तिरकस पट्टा लक्षात घ्या. परवा जो ड्रोन सर्वे झाला आहे इथून आता ह्या जवळजवळ चार पाच सहा सात सात आलेले आहेत. मग चिखलीच्या तीन आणि इकडं मेडशिंग्याच्या देवळालीच्या टोटल चार. आता कुठलं क्षेत्र देवळालीचं आहे, कुठलं मेडशिंग्याचं आहे, कुठलं बरम.